आज इथं मल्हारी मारतांडाच्या समोर मारी साळी कोळी तेली हाटकर धनगर सनगर वंजारी लोणारी प्रीत नाभिक सुतार लोहार कुंभार बेराड बेडर रामोशी हर एक अठरा पगड जातीचा माणूस इथं आज सदानंदाची तळी उचलताना एकत्रित आलाय आणि आम्ही ओबीसीच्या एकतेचा हा मल मूलमंत्र या महाराष्ट्राला दिलाय आणि ओबीसीचा हा जगन्नाथाचा रथ या महाराष्ट्रामध्ये पुढच्या कालावधीमध्ये चालू होईल बघा या महाराष्ट्राचं अठरा पगड जाती जमातींचं हे आराध्य दैवत आहे या खंडोबाला येत असताना जात पात पंत धर्म भेदाच्या पलीकडे येऊन जी एकी दिसते खंडोबाच्या या चरणी आल्यानंतर तशीच आमच्या ओबीसीचं आरक्षण टिकावं म्हणून या महाराष्ट्रामधल्या चारशे साडेचारशे जातींनी एकत्रित येऊन आपल्या हक्का अधिकाराची आणि आपल्या आरक्षणाची लढाई ज्या मल्हारी मार्तंडाच्या आशीर्वादाने लढायची म्हणून आम्ही आज मल्हारी मार्तंडासमोर तरी उचलून आमच्या ओबीसी मधल्या सगळ्या लोकांना जाती जातीमध्ये आता लढायची वेळ नाही तर जाती जातीनं एकत्रित येऊन बाबासाहेबांनी दिलेल्या आपल्याला ओबीसी विजयंटी आरक्षणाचं संरक्षण करायचं आहे हा आम्ही आशीर्वाद या मल्हारी मार्थंडासमोर मागितलेला आहे तर तुम्ही अनेक राज्यकर्त्यांवर निशाणा साधतायू असं म्हणतायत पण मोठ्या प्रमाणात जे आहे ते दरी निर्माण होताना दिसते एक एस टी मध्ये मागणी करतायत दुसरीकडे जाती जाती म्हणजे ओबीसी मधल्या जाती जातीमध्ये कुठेतरी विभाजन होताना पाहिजे बघा इथल्या राज्यकर्त्यांनी आजपर्यंत इथल्या आमदार खासदारांनी मंत्र्यांनी जाती जातीमध्ये भांडण लावून ओबीसी ला नेहमी विस्थापित केलं ओबीसी मध्ये नेहमी जाती आणि आणि राजसत्ता भोगली ज्या राज्या जीवावर हे सत्ताधीश झाले त्याच सत्ताधीशांनी आज ओबीसी च आरक्षण संपवलंय आणि या एवढ्या दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आज आम्ही मल्हारी मार्तांडाच्या समोर सगळ्या अठरा पगड जातीतल्या लोकांना एकत्रित घेऊन आज तरी उचललेले आहेत आणि राज्यकर्ते हे बघा कालचा जो जी आर काढला गेला या जी आर अन्वये प्रत्येक तहसीलदारला इथल्या शासनानं एक हजार प्रमाणपत्र वाटायचं टार्गेट दिलंय पंधरा दिवसात आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके तीनशे अठ्ठावन्न गुणिले एक हजार तीन लाख अठ्ठावन्न हजार लोकांना सर्टिफिकेट येऊ घातलेल्या पंधरा दिवसात दिले जाणार आहेत आणि परत कुळातले गावकीतले भावकीतले नाते संबंधातले या लोकांना एका द्वारे रिझर्वेशन दिलं जाणार आहे ओबीसी बांधवांनो जाग व्हा एक व्हा नेक व्हा आपलं आरक्षण संपलंय आणि आता आपले आरक्षण या राज्यकर्त्यांनी संपवलेलं आहे या मल्हारी मारतंडाच्या चिरणी आज आम्ही महाराष्ट्रामधला बघा मी परत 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 सांगतोय महाराष्ट्रामध्ये आज इथं मल्हारी मार्तंडाच्या समोर माळी साळी कोली तेली हटकर धनगर सनगर वंजारी लोणारी परीट गुळव घरशी नाभिक सुतार लोहार कुंभार बेडर बेडर रामोशी हर एक अठरा पगड जातीचा माणूस इथं आज सदानंदाची तळी उचलताना एकत्रित आलाय आणि आम्ही ओबीसीच्या एकतेचा हा मूलमंत्र या महाराष्ट्राला दिलाय आणि ओबीसीचा हा जगन्नाथाचा रथ या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये चालू होईल आवाज मान देशाचा मान देशातील प्रत्येकाचा मान देश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन बटन दाबा धन्यवाद